नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण परफेक्ट असं बाहीचं कटिंग पाहूया. कितीही नवीन शिकत असाल तुम्ही तरी सुद्धा तुमची बाही जी आहे ती कुठेसुद्धा कमी पडणार नाही आणि जरी घोळ येत असला तरी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा आकार द्यायचा आहे हे मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला बाहीमध्ये कुठेही घोळ येणार नाही. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. तर पहा, आधी सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, जे दंडघेराकडं मार्किंग लागतं पहा, मार्जिन अर्धा इंच, ते मार्जिन आपण या इथे आधी घेऊया. तुम्ही डायरेक्ट एक इंच प्लस केलं तरी सुद्धा चालेल, पण आपल्या ज्या काही नवीन ताई शिकत असतात त्यांना त्यांच्यासाठी मी खास हे सांगते. तर पहा, दंडघेराकडे आपल्याला अर्धा इंच लागतं, तर या इथे मी अर्धा इंच आधीच मार्किंग करून घेतलं. जर तुम्ही अस्तरची बाही कट करत असाल तर एक इंच शिलाई मार्जिन डायरेक्ट मिक्स करायचं आहे. जर तुम्ही साधी बाही म्हणजे पहा बिना अस्तरचा जो ब्लाऊज असतो त्याची बाही जर तुम्ही कटिंग करत असाल तर तुम्ही दीड इंच जे शिलाई मार्जिन आहे ते उंचीमध्ये मिक्स करायचं आहे. आता इथे मी अर्धा इंच आधीच घेतलं, बाही आपण सात इंचाची कटिंग करत आहोत. तर आता वरती शोल्डरमध्ये जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच हवं आहे. तर पहा, साडेसात इंचावरती मी या इथे मार्किंग करून घेतलं. अजून एकदा मी साडेसात इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घेतलं. दोन ठिकाणी मार्किंग करायचं, याने काय होतं, आपली जी लाईन आहे ती तिरकी होत नाही, म्हणजे कुठेही कमी जास्त मार्किंग आपलं होत नाही. आता हे झालं आपलं उंचीचं मार्किंग. तर सर्वात पहिल्यांदा आपलं उंचीचं मार्किंग झालेलं आहे. आता इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच, टोटल आपण एक इंच मिक्स केलं. आता बाहीची रुंदी आपल्याला काढायची आहे, तर ती कशी काढायची, तर छातीच्या मापानुसार आज आपण बाहीचं कटिंग पाहत आहोत. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर आपण आज पहा चौतीस साईजची बाही पाहूया. चौतीस, तर त्याचा चौथा भाग किती येतो, साडेआठ इंच. जर तुम्ही ब्लाऊजमध्ये पहा दीड इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर तुम्ही साडेआठ इंच हे जे आहे ते आहे असं इथं बाहीची घडी म्हणून तुम्ही वापरायची आहे. बाहीची घडी म्हणजेच बाहीची रुंदी असते टोटल. तर दीड इंच ब्लाऊजमध्ये तुम्ही शिलाई मार्जिन घेत असाल तर पहा साडेआठ इंच तुम्ही चौथा भाग वापरला तरी चालतो. जर तेच तुम्ही जर दोन इंच ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन घेतलं तर यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे आणि नऊ इंचावरती आपल्याला बाहीची घडी जी आहे ती टाकायची आहे. आता माझ्या ब्लाऊजमध्ये मी नेहमी, तुम्ही जर माझे कटिंग पाहत असाल तर त्यामध्ये तुम्हाला समजेलच की मी फक्त दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करते.
तर साडेआठ इंचावरती पहा मी या इथे असं मार्किंग करून घेणार आहे आणि इथे एक असा चौकोन तयार करून घ्यायचा. याने काय होतं, बाही कमी पडत नाही. जर तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेऊन जर छातीचा चौथा भाग केलात तर नक्की तुमची बाही कमी पडणार. पण दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा तुम्ही जर डायरेक्ट चौथा भाग वापरला तर बाही कमी नाही पडणार. आणि दोन इंच जेव्हा तुम्ही शिलाई मार्जिन घेता ब्लाऊजमध्ये तेव्हा चौथ्या भागामध्ये अर्धा इंच जेव्हा मिक्स कराल आणि जे काही येईल ते तुम्ही इथं बाहीची घडी म्हणून वापराल तेव्हा बाही अजिबात तुमची कमी पडणार नाही. आता कॅप हाईट, कॅप हाईट घेऊया आपण साडेतीन इंच, कारण बाही आहे आपली सात इंचाची. आता इथे पहा दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे, तर मी या इथे हे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. जर तुमचं दोन इंच शिलाई मार्जिन असेल तर बाहीची घडी जी आहे ती आपोआप इथे वाढणार आहे. त्यामुळे पहा हा जो दोन इंचाचा पॉईंट आहे तो सुद्धा इथेच येणार आहे. तर दोन इंच मार्जिन घेत असाल तर तुम्ही या इथे दोन इंच या पद्धतीने घ्यायचं, बाही घडी आधी वाढवायची आणि मग घ्यायचं. तर इथे मी दीड इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता ही तिरकी लाईन अशी ओढायची. आकार एकदम परफेक्ट देणं सुद्धा गरजेचं आहे पहा, नाहीतर आकार एकदम व्यवस्थित आले नाही तर बाही व्यवस्थित बसत नाही, कुठे ना कुठे प्रॉब्लेम येतो. आता इथे पहा एक इंच मी बाहीला आकार देण्यासाठी घेतलं. आता ही जी तिरकी लाईन आहे त्याचे चार भाग करायचे. हे झाले दोन भाग, परत टेप दुमडायचा आणि याचे चार भाग असे करून घ्यायचे. कितीही नवीन शिकणारे असू द्या, बाहीचं जे कटिंग आहे ते तुम्हाला परफेक्ट असं येणार आहे. आता इथे आणि इथे हे जे पहिले दोन पॉईंट आहेत ते अर्धा अर्धा इंचाने मी वरती घेतले आणि हा जो तिसरा पॉईंट आहे तो मी अर्धा इंचाने असा खाली घेतला. आता आकार देताना पहा इथून हा पहिला पॉईंट, तर हा सेंटर आणि या पद्धतीने हा झाला आपला आतला आकार. आणि बाहेरचा आकार जो आहे तो पहा या पद्धतीने देऊन घ्यायचा. तर तुम्ही डायरेक्ट या पद्धतीने जर आकार देणार या पद्धतीने असा, तर हा जो इथे कपडा राहतो त्याचा फुगा येतो. त्यासाठी मी तुम्हाला या इथे पहा या पद्धतीने बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे, जेणेकरून तुमच्या बाहीमध्ये कुठेही फुगा येऊ नये आणि चुन्या पडू नये, प्लस तुमची बाही कुठेही कमी पडू नये. तर या इथे मी तुम्हाला बाहीचं हे जे आकार आहेत ते कसे द्यायचे हे सांगितलं. आता कॅप हाईट, कॅप हाईट सहा इंचाच्या पुढे तुम्ही साडेतीन इंच कॅप हाईट वापरली तर चालते, पण त्याच्या आतमध्ये तुम्ही तीन इंच ही जी कॅप हाईट आपण घेतली ती घ्या. साडेपाच इंच दंडघेर घेतला आणि याच्या पुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. इथे दीड आहे तर इथे सुद्धा दीडच घ्यायचं, इथे दोन घेतलं तर इथे सुद्धा तुम्हाला दोन इंचच मार्जिन घ्यायचं आहे. आणि या इथे अशा पद्धतीने आपली चौतीस साईजची जी बाही आहे ती तयार झालेली आहे. आता इथे थोडंसं डाऊन करायला विसरायचं नाही, यामुळे बाही पहा एकदम परफेक्ट अशी बसते. आणि इथे तुम्ही बाहीचा आकार पहा एकदम परफेक्ट असा आलेला आहे. तर तुम्हीही या पद्धतीने बाही कटिंग करा, एकदम छान अशी बाही बसते. आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना पहा हा जो बाहेरचा आकार आहे तो आपल्याला आधी कट करून घ्यायचा आहे. इथे हा सेंटर आहे म्हणून नॉच दिला, इथे आपलं शिलाई मार्जिन आहे तर इथे सुद्धा आपण एक नॉच देऊन घ्यायचा, जेणेकरून आपल्याला परत जेव्हा बाही जोडतो त्यावेळेस हे नॉचमध्ये नॉचला नॉच जे आहे ते मॅच झाले पाहिजेत. बाही ओपन करायची आणि हा जो पुढचा आकार आहे तो आपल्याला अगदी व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने पहा आपला जो पानाचा आकार आहे तो कट होऊन निघायला हवा. तर पहा इथे हे मी या साईडला बाजूला केलं आणि इथे तुम्ही बाही पहा एकदम परफेक्ट अशी बाही तयार झालेली आहे. आणि इथून तुम्ही आकार सुद्धा पाहू शकता, एकदम मस्त असे आपले बाहीचे आकार जे आहेत ते आलेले आहेत. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही नक्की हे ट्राय करा आणि पहा बाही तुम्हाला एकदम परफेक्ट अशी बसणार आहे, कुठेही कमी पडणार नाही. तर पहा हा छोटासा व्हिडिओ मी केलेला आहे बाहीविषयी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.